हॅलो एव्हरीवन, नमस्कार. उपवासाची अनेक पदार्थे आहेत, त्यातील एक सर्वांनाच आवडेल अशी एकादशी नवरात्रीत उपयोगी आई आजीच्या काळापासून चालत आलेली भगरीच्या थालीपीठाची रेसिपी बघूया. भगरीच्या थालीपीठसाठी लागणारे साहित्य: 1 कप भगर, अर्धा कप शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा जिरे, 3-4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंची आले, कोथिंबीर, एक बटाटा उकडून. थालीपीठ भाजण्याकरता तूप किंवा शेंगदाणे तेल, इथे मी घरी बनवलेले तूप वापरत आहे. मिक्सरमध्ये आले, मिरची, शेंगदाणे थोडे थोडे पाणी टाकून ग्राइंड करून घ्यायचे. गरम पॅनमध्ये भगर गुलाबीसर भाजून कंटिन्यू फिरवत राहायचे. लगेच थोड्याशा पाण्यात टाकून 4-5 मिनिटे भिजू द्यायचे. भगर थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये ग्राइंड करायची. ग्राइंड केलेल्या भगरीमध्ये तयार केलेले शेंगदाण्याचे वाटण, उकडलेला बटाटा किसून अगदी थोडे पाणी टाकून मिक्स करायचे व 2-3 मिनिटे रेस्ट करू द्यायचे. पोळपाटावर एक स्वच्छ ओला कपडा ठेवून त्यावर थोडे थोडे पाणी शिंपडून हाताने थालीपीठे थापून घ्यायचीत. गरम तव्यावर तूप टाकून अलगद थालीपीठ उचलून तव्यावर टाकायचे. त्यावर ताटली ठेवून 1-2 सेकंड वाफवून ताटली काढून थालीपीठाच्या कडेने एक एक चमचा तूप सोडून दुसऱ्या बाजूने पण गोल्डन सर भाजून घ्यायचे. भगरीमध्ये vitamin B, iron, fibre, minerals असल्याने आपल्याला बरेच हेल्थ बेनिफिट्स मिळतात. भगरीची थालीपीठे दही, उपासाची बटाट्याच्या भाजीबरोबर खूपच छान लागतात. आवडल्यास like and subscribe. Thank you.